तर शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prasadvlogs. पाऊस गेला आहे आणि ह्या वर्षीपासून हंगामी पीक चालू होणार आहे आपलं काजूचं. तर त्याआधी काजूमध्ये जी झालेली वाडस आहे, म्हणजे मागे आपण जो पावसातून एक व्हिडिओ केला होता वाडस तोडणी म्हणजे काय असतं वगैरे वगैरे, तसंच त्याच्यानंतर पुन्हा थोडे झालेलं जे गवत आहे, पुन्हा त्याच्यामध्ये झालेली जी छोटी छोटी झाडं आहेत किंवा हे असं गवत आहे, हे तोडण्यासाठी किंवा हे काढण्यासाठी आपण आलो आहे. एका बाजूला जे जंगल आहे त्याच्यामध्ये झाडं तोड करणार आहोत आपण. त्याशिवाय <clears throat> आज जे जर असं गवत असेल, मी तरी अजून आतमध्ये गेलो नाही आहे त्यामुळे मला माहीत नाही, पण ह्या वर्षीपासून जर हे गवत काढायची वेळ आली, असं गवत काढायची वेळ आली तर आपण स्वतः करणार आहे. कारण आपण घेतली आहे स्वतःची मशीन ग्रास कटर. गेल्या वेळी मला व्हिडिओ करता नाही आला, तर केतन आणि मी आम्ही दोघंजणं मिळून हे गवत काढत होतो, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ करता नाही आला त्या गोष्टीचा. आज जर आम्ही हे जर कापायचं असेल तर आम्ही स्वतः करणार आहे, नाहीतर दरवर्षी आम्ही या गोष्टीसाठी आम्हाला एकतर माणसं करून नाहीतर कटर एकदाच फिरवला होता. ग्रास कटर हा जो आहे हा फिरवण्यासाठी म्हणजे रान कापण्यासाठी एका माणसाला केलं होतं, म्हणजे गडी केलं होता, एक माणूस केला होता, त्याची स्वतःची मशीन होती. तर प्रॉब्लेम हा येतो की काम आम्हाला आहे, आमचं काम आहे म्हटल्यावरती आम्हाला ते करणं भाग आहे, म्हणून आम्हाला नाईलाजाने एक माणूस करावा लागला होता त्यासाठी. ह्याला पेट्रोलसुद्धा लागतं आणि मशीन चालवणाऱ्याच्या मजुरीसुद्धा द्यावी लागते. स्वतःचा कटर घेतला जेणेकरून कधी गरज लागेल तर आम्ही स्वतः करू. ही अशी मशीन आहे आपली.
तिच्याच मागे बघ, पाण्याची बॉटल.
काय ते त्याला अंतर्गत ना येतील ते वर, ते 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 वरचं. तर मित्रांनो थोडासा विश्रांती घेतली आहे. आता तुम्ही म्हणाल हे गॉगल बिगल घालून मी काय शायनिंग मारतो का? तर शायनिंग नाही मारताय, याच्यावरती जे चक्र फिरतं त्याने बारीक बारीक धूळ आणि बारीक बारीक रान हे डायरेक्ट डोळ्यात जाण्याची शक्यता आहे, म्हणून गॉगल आणि मास्क आज पहिल्यांदा करतोय. स्वतःच्या जमिनीमध्ये स्वतः राबणं एक वेगळीच मजा आहे, सुख आहे. काय मुन्ना, हा गडी अजून शिकतोय, त्याला म्हटलं रान पकडून मार, नुसती घाण करतोय.
काय करणार सांग, मशीन आहे तर घोरच ना.
तसं नाही रे, मोठं मोठं मारून टाक. चल तर भेटूया थोड्या विश्रांतीनंतर.
हो, हे बघ, हे तोडलं असतं ना आपण थोडस असं, तर आधी हे तोडून हे पूर्ण मग रान काम होतं, मग रान काम होतं खतम. हे बघ, इथे बघ किती हे पूर्ण गच्च झालंय सर्व. हे सगळं दिसायला लागलं सगळं.
बरंच दमायला झालं. अनुभव नाही आपल्याला ग्रास कटरचा. केतन मी आम्ही त्याचं झाली का माझं, माझं झालं की त्याचं, असं करत करत आम्ही दोघंही ते सगळं कट करत होतो. आणि नाही म्हणता म्हणता बरंच कट केलं आहे. आता सामान सगळं आणून ठेवलं इकडे. खूप दमलं. आलो तेव्हा इथे बरंच रान होतं, इथून सुरुवात केली. आता इथे आपण बिंदास चालू शकतो, कारण बऱ्यापैकी आपण गवत रान कट केलं आहे. हा इथून पट्टा एवढं सगळं मी घेतलं इथून इथपर्यंत, तिथून पुढे केतनने थोडा घेतलं आणि त्याच्या पुढं थोडा मी घेतला. आता प्रॉब्लेम असं झाला आहे की दुपारचे वाजलेत 11:30 आणि ती मशीन भलेही <clears throat> पट्टा असला तरी पण त्याचं ते कंट्रोल करणं, शिवाय हा एवढा डोंगर चढणं, हा असा आहे बघू शकता, हे असं त्याच्यात खूप दमायला होतं. आणि ही आत्ताशी सुरुवात आहे. इथून पुढे ठीक आहे, एक टाईम असेल की जेव्हा आपल्याला हे साफ करायला कोण माणसं गडी कोणच नाही भेटणार, तेव्हा खरी कसरत असेल, चॅलेंजिंग असेल, कारण हे सगळं आपल्याला स्वतः करायचं आहे आणि करावंच लागणार. सुरुवात आहे या सगळ्या गोष्टीची आणि चांगली गोष्ट आहे स्वतःच्या शेतामध्ये राबणं. म्हणजे ही जी पानं असतात हे बघा, हे ह्या गोष्टी होणार नाहीत, कीड खाणार नाही. फवारणीमध्ये कीटकनाशक असतं आणि जोपर्यंत झाड लहान आहेत, ही लहानच आहेत अजून, कारण ही बरीच उंच होतात, बरीच मोठी होतात. हे मला वाटतं 2020 आणि आता चालू आहे 2025, एक 4-5 वर्ष झाली आहेत, 4-5 वर्षांची झाडं आहेत. आत्ता फवारणी करायला काय हरकत नाही, त्याच्यानंतर नाही करू शकत, अजून 1-1.5 वर्षानंतर नाही करू शकत. असो, अजून बरंच आहे, इथे फिरू तरी शकतोय आत्ता, पण पुढे नाही जाऊ शकत, बरंच रान आहे. हे असंच, हे सेम असं इकडे करायचं आहे आपल्याला. बघू आपल्याने होतं आहे, कदाचित जेवढं होईल तेवढं करावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला एखादा गडी बोलावा लागेल साहजिक, कारण सुरुवात आहे. ही जर जमीन माळ असता तर आम्ही केलं असतं नाही म्हणता म्हणता, पण हे खूप अवघड आहे. करू, हळूहळू सवय होईल आणि इथून पुढे हे सगळं आम्हालाच करायचं आहे, त्यामुळे हे जमणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि सुरुवात केलीच आहे, नक्कीच जमेल. तर तिकडे आपली तोड चालू आहे.
आपल्या घरी जे आंघोळीचं पाणी म्हणजे कसं आहे घरी सिलेंडर तो जेवणासाठीच आपण यूज करतो. आंघोळीसाठी किती यूज करणार, म्हणून आपल्या घरी चूल आहे आणि चुलीसाठी लागणारी लाकडं आहेत. ह्या वर्षी लाकडं तोडायची म्हणून तिकडे तोड करतोय. त्या साईडला आपली जमीन आहे, तिकडे माणसं गेली आहेत. अशी 2-3 दिवस काम चालेल. स्वारी चालली घराच्या दिशेने. बरंच काम केलं आहे मित्रांनो आणि अशी कामं करायला मजा येते. स्वतःच्या शेतात राबतोय, कोणाकडे मजुरी नाही करत आहे. हे असंच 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 तोंडात आलं आहे माझ्या. ठीक आहे, पण मजा आली. मशीन चालवण्यात पण एक वेगळीच मजा आहे. सुरुवातीला मजा वाटेल, नंतर फाटेल <laughs> आणि फाटलीच म्हणून जवळजवळ फक्त 1 तास काम केलं आम्ही बारीक बारीने. तर नंतर आम्ही निघालो. काय म्हणा, सुरुवातीला मजा वाटेल, नंतर फाटेल. <laughs> काय तू. तर आता मी चाललोय. केतन वाईट लागलाय. ओ आपली सखीला खूप दमवलं आहे. दमवलं इन the sense इतकी पण दमली नाही, पण हा उन्हात आहे ना बिचारी. बिचारीचा प्रवास उन्हातच आहे.
मला चटणी पाहिजे.
तर आज रविवार आणि रविवारची आमच्याकडचे स्पेशल डिश. स्पेशल म्हणजे कोकणकरांच्या घरामध्ये हे स्पेशल नाही आहे, नॉर्मल आहे. का मम्मी घावणा पाहिजे, फरमाईश आली, ह्यातला घेऊन जाऊ ना.
हम्म.
<clears throat> पप्पा नाव आहे घावणा. चलो हे घ्या पकडा. तर आमचा बेत चालू आहे. हा एक घावणा खराब झाला होता असं कधी कधी. ते तुम्हाला आता बनवून दाखवतो मम्मी कशी बनवते.
अरे मीनाक्षी मावशीने तांदूळ दिला ना, त्याचे घावणे.
ओके
हम्म.
ठीक आहे. मीनाक्षी मावशीला thank you.
तर मित्रांनो, ही आहे आपली काजूची बाग. काजू ह्या लाईन आहेत, ठीक आहे. आतमध्ये रान बरंच झालं आहे. या साईडला रान कमी आहे, या साईडला नुसती काय म्हणतात वाडस आहे. वाडस म्हणजे काय? हा आणतो आणतो, हा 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 चालेल. तर आजचा दुसरा दिवस आणि आत्ता आपण पुन्हा आलो आहे. आज पुन्हा माणसं आहेत आपल्याकडे त्या कामासाठी. आज जांबीतलं काम आपण ठेवलं आहे कारण आपण करू शकतो, पण आपल्याला वेळ बराच जाईल, कारण मशीन धरून ते डोंगर चढणं थोडं कठीण जातं. जोपर्यंत सवय होत नाही तोपर्यंत <clears throat> म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कामाला गती इतकी येत नाही आणि आपली ही कामं पटापट होणं तितकंच गरजेचं आहे. कारण आता हळूहळू काजूला मोहर येत चालला आहे. तो ह्या कामामध्ये ज्याला अनुभव आहे त्या माणसालाच सांगावं लागणार आहे आपल्याला, ठीक आहे. त्यामुळे ते काम आम्ही ठेवून आम्ही फक्त जंगलामध्ये तोड करतोय. तोड म्हणजे जसं काल म्हटलं होतं की चुलीसाठी लाकडं हवेत आपल्याला आणि सुकी लाकडं तोडतोय आपण, ना की अख्खं जंगल तोडतोय. त्यामुळं बघणाऱ्यांना असं वाटू नये की जंगल तोडतोय आम्ही वगैरे. आणि ती आमचीच जमीन आहे. आमच्या जमिनीमध्ये आम्ही वर्षातून एकदा नाही तर 1-1.5 वर्ष असा गॅप धरून आम्ही लाकडं तोडतोच, कारण गरज असते. जरी घरामध्ये गॅस असला तरी पण चूल ही आहेच, कारण आंघोळीचं पाणी हे जास्त गॅस किती खर्च करायचा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे 950 रुपये का 980 रुपये सिलेंडर आहे. तर कालपासूनच्या ब्लॉगचा मी आज शेवट करतोय. अजून पुढे ब्लॉग शूट करायचा आहे, पण हा ब्लॉग जर ताणत गेला तर हा जवळजवळ 1 ते 1.5 तासाचा ब्लॉग होईल. त्यामुळे मी कालपासून केलेल्या व्हिडिओला मी आता इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तोपर्यंत बाय बाय.